नमस्कार, मी Suchendra Deshmukh आपल्या सर्वांचं WE ACADEMY वरती स्वागत करतो. आज आपल्याला करंट चालू घडामोडी पाहायच्या आहेत आणि कालच्या म्हणजे संडेच्या आणि मंडेच्या काही चालू घडामोडी आहेत, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत, त्या आपल्याला वन बाय वन पाहायच्या आहेत. इनिशियली MCQ wise आपण पाहत आहोत, MCQ पाहायच्या आहेत आणि त्याच्यावरती जी news आहे ती सुद्धा आपल्याला इथे पाहायची आहे. आवाज येतोय माझा? गुड, येस. तर आजच्या ह्या चालू घडामोडीमध्ये डेली करंट अफेअरमध्ये 8 आणि 9 फेब्रुवारी 2026 चे जे one liner exam focused current affairs आहेत ते आपण आज इथे पाहणार आहोत. आणि यामध्ये आपण पाहणार आहोत की फर्स्ट आपला जो कोट आहे त्याच्यामध्ये success starts with self belief. लक्षात घ्या, यश हे कधी तुम्हाला मिळतं जेव्हा तुमचा स्वतःवर जेव्हा विश्वास असेल, तर स्वतःवर विश्वास असेल तरच यश मिळतं. त्याच्यामुळे दुसऱ्यांचा आपल्यावर विश्वास न राहता असला तरी चांगला आहे, नसेल तरी स्वतःचा स्वतःवरती इथे विश्वास पाहिजे. ओके, परीक्षेच्या अनुषंगाने आपण बघू शकतो की जेव्हा जेव्हा आपण परीक्षा देतोय तेव्हा आपण जेव्हा जेव्हा परीक्षा जवळ येते तेव्हा आपला स्वतःवरचा विश्वास जो आहे तो कमी व्हायला लागतो, कारण एक्झाम प्रेशर असतं, अभ्यासाचं रिव्हिजन झालेलं नसतं, बऱ्याच गोष्टी असतात. त्याच्यामुळे कधीही स्वतःवरती विश्वास ठेवायला चला. कुठलीही गोष्ट करतात, अभ्यास करतात किंवा तुमच्या डेली लाईफमध्ये कुठलीही गोष्ट करत असताना स्वतःवरती विश्वास हा खूप महत्वाचा आहे, हे लक्षात ठेवा. आणि स्वतःवरती ज्याचा विश्वास असतो त्यालाच पोस्ट मिळते किंवा तो परीक्षेमध्ये जो आहे तो यशस्वी होतो. आपण पाहिलेलं आहे असे अनेक उदाहरणे जे आहेत आपण इथे पाहत असतो आपल्या या सोसायटीमध्ये. तर लक्षात घ्या, आता पुढची news आपण जी फर्स्ट news आहे त्याची फर्स्ट MCQ जो आहे तो आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण पाहूयात अग्नि 3 हे क्षेपणास्त्राबाबत खालीलपैकी कुठले विधाने जे आहेत ते योग्य, हे आपल्याला विचारात घ्यायचे आहेत. आणि अग्नि 3 हे क्षेपणास्त्राबद्दल जे आहे तुम्ही ऐकलंच असेल आतापर्यंत, ऐकलं नसेल तर नक्कीच अभ्यास तुमचा इथे कमी आहे. ओके, महत्वाचं क्षेपणास्त्र आहे भारताचं अग्नि 3. याच्यामध्ये आपण विचारात काही विधाने घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये आपण बघूयात हे 2 टप्प्यांचे घन इंधनावर चालणारे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. ओके, दुसरं आहे याची मारक क्षमता 3000 किलोमीटर पेक्षा जास्त आहे, ऐकलेलं आहे कधी? त्याच्यानंतर हे केवळ पारंपरिक शस्त्रे वाहून नेऊ शकते. आता याच्यामध्ये जर लॉजिकली बघितलं तुम्हाला, जर तुम्हाला असं मी गृहीत धरलं तुम्हाला प्रश्नच माहिती नाही, म्हणजे तुम्हाला अग्नि 3च माहिती नाही आणि तुम्हाला जर विचारलं की हा प्रश्नाचं उत्तर द्या. सगळ्यात पहिले तुम्ही कुठला ऑप्शन एलिमिनेट कराल याच्यामध्ये, लक्षात घ्या इथे हा केवळ आता अग्नी 3 म्हटलेलं आहे ते दोन टप्प्यामध्ये आहे, आधुनिक क्षेपणास्त्र आहे, बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे आणि इथे काय म्हटलेलं आहे, पारंपरिक शस्त्रे वाहून नेऊ शकते असं आहे का? मग हे आपण इथे कट करू शकतो. ओके, पहिला ऑप्शन. याचं उत्तर काय आहे, हे दोन टप्प्यांचे आहे, घन इंधनावर चालणारे आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे असं अग्नी 3च्या बाबतीत इथे म्हटलं जाऊ शकतं. याची मारक क्षमता 3000 किलोमीटर पेक्षा जास्त आहे. हे दोन्ही बरोबर आहेत म्हणून याचं योग्य उत्तर काय आहे, ए आहे. ओके, 1 and 2. आता याच्या पुढचा जो प्रश्न आहे तो बघूया, तो सुद्धा अग्नी 3 विषयीच आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की खालीलपैकी कोणते विधान अग्नी 3 बद्दल जे आहे ते योग्य आहे. लक्षात घ्या, 2011 पासून स्ट्रॅटेजिक फोर्स कमांड मध्ये समाविष्ट केलेले आहे. हे द्रव्य इंधनावर चालते, हे चुकीचं आहे कारण आपण मागच्याच प्रश्नामध्ये बघितलं की हे द्रव्य इंधनावर चालत नाही. ओके, केवळ नौदलासाठी विकसित केले गेलेले असं आहे का फक्त नौदलासाठी, तर नाही. ओके, तिन्ही दलासाठी हे विकसित केले गेलेले आहे आणि पल्ला 1000 किलोमीटर पेक्षा कमी, ऑब्वियस नाही. अग्नीचा पल्ला जर पाहिला तर तुम्ही 1000 किलोमीटर पेक्षा जास्त पल्ला आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या याचं ऑप्शन जे आहे ते फर्स्ट आहे. 2011 पासून स्ट्रॅटेजिक फोर्स कमांड मध्ये अग्नी 3 क्षेपणास्त्र जे आहे ते इथे समाविष्ट केलं गेलेलं आहे, हे आपण पाहू शकतो. आणि आता आपण पाहूयात की हे अग्नी 3 क्षेपणास्त्र अशा पद्धतीचं दिसतं. ओके, आता हे अग्नी 3 क्षेपणास्त्र आहे किंवा अग्नी क्षेपणास्त्र याविषयी आपण थोडक्यात पाहूयात. अग्नी 3 इंटरमीडिएट बॅलिस्टिक मिसाईल, त्याला बॅलिस्टिक क्षेपणास्त्र सुद्धा या अग्नी 3 ला इथे म्हटलं जातं, हे सुद्धा लक्षात ठेवा. याच्यामध्ये जर राज्यसेवा UPSC चा अभ्यास करत असाल तर GS3 defence संरक्षण मध्ये आपण हे जो आहे त्याला लिंक करू शकतो बातमीला. ही बातमी का आहे तर लक्षात घ्या, आता नवीन इथे काय झालेलं, ओडिसातील चांदीपूर ITR येथून 3000 किलोमीटर प्लस पल्ल्याच्या अनुवाहक सक्षम अग्नी 3 ची यशस्वी चाचणी झालेली आहे. त्या अनुषंगाने ही न्यूज जी आहे ते चर्चेमध्ये आहे. कुठली? अग्नी 3 संदर्भामध्ये. कुठे झालेली आहे? ओडिसातील चांदीपूर इथे त्याची टेस्टिंग झालेली आहे. यामुळे ही बातमी जी आहे अग्नी 3 संदर्भामधील न्यूज मध्ये आलेली आहे. वैशिष्ट्य काय आहेत तर ही जी आहे विकसित संस्था त्याला DRDO असं म्हटलं जातं. DRDO त्याचा लॉंग फॉर्म आहे defence research and development organisation. याच्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. ओके, DRDO बद्दल विकसित संस्था याची प्रकार हे दोन टप्प्यांचे आहे. आपण बघितलेल्या मागच्या ह्याच्यामध्ये लिक्विड इंधन होतं तर नाही, त्याच्या अगोदर घन आहे, म्हणजे हे घन इंधनावर चालणारे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे.
पल्ला 3000 किलोमीटरपेक्षा अधिक याचा पल्ला आहे. वॉरहेड कसं आहे? पारंपरिक शस्त्रे सुद्धा आणि अण्वस्त्रे सुद्धा हे वाहून नेण्याची क्षमता राखते. कोण? हे अग्नी 3 इंटरमीडिएट रेंज बॅलिस्टिक क्षेपणास्त्र. याच्यासोबतच 2011 पासून स्ट्रॅटेजिक फोर्स कमांडमध्ये हे समाविष्ट करण्यात आलेले आहे. भारताची स्ट्रॅटेजिक फोर्स कमांड आहे त्याच्यामध्ये अग्नी 3 हे जे आहे समाविष्ट करण्यात आलेले आहे. याचं महत्व काय आहे लक्षात घ्या, याचं महत्व जे आहे ते खूप महत्वाचं आहे. अग्नी 3 क्षेपणास्त्र भारताची क्रेडिबल मिनिमम डिटरन्स क्षमता मजबूत करण्यासाठी हे क्षेपणास्त्र खूप महत्वाचं आहे. बॅलिस्टिक क्षेपणास्त्र, बॅलिस्टिक मिसाईल आहे. उच्च ऑपरेशनल प्रिपेअर्डनेस हा दाखवते. ओके, अग्निमालिकेचा संदर्भ दिला तर अग्नीमध्ये वेग क्षेपणास्त्र आहे, त्याच्यामध्ये अग्नी 1 ते 4 हे 700 ते 3500 किलोमीटर पर्यंत त्याची रेंज आहे. अग्नी 5 ची रेंज जी आहे ती 5000 किलोमीटर प्लस ही अत्याधुनिक अग्नि क्षेपणास्त्र आहे, इथपर्यंत रेंज आहे. अग्नी पी ची रेंज जी आहे ती 1000 ते 2000 किलोमीटर पर्यंत अधिक अचूक आणि हलके क्षेपणास्त्र जे आहे ते अग्नी पी क्षेपणास्त्र आहे. अचूक हल्ल्यावरती म्हणजे हल्ल्यावरती जो टार्गेट असतो त्याच्यावरती अचूक हल्ला करते. ओके, अशा पद्धतीचं अग्नीची इथे रचना करण्यात आलेली आहे. आता या पुढील जो आहे news आहे त्याचे MCQ आपण बघूयात. तिसरा प्रश्न आहे आपला, जो इंटरनॅशनल टीचर्स पुरस्कार दिला गेलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये ही news आहे. याच्यामध्ये पाहूयात की जागतिक शिक्षक पुरस्काराबाबत खालीलपैकी कुठले विधाने आपल्याला बरोबर आहेत ते इथे पाहायचे आहेत, योग्य आहेत ते पाहायचे आहेत. नुकतीच जर न्यूजपेपर तुम्ही चुकून वाचला असेल तर नक्कीच ही news तुम्ही वाचली असेल, कारण न्यूजपेपरमध्ये ही news कव्हर करण्यात आलेली होती. thehindu असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, loksatta असेल, मटा असेल, सर्व न्यूजपेपरमध्ये ही news आपल्याला आलेली पाहायला मिळते. या पुरस्काराची सुरुवात 2014 मध्ये झाली. कुठल्या? जागतिक शिक्षक पुरस्काराची, राईट. अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. राज्यसेवा प्रिलिम असेल किंवा कंबाईन प्रिलिम असेल, अशा पूर्वपरीक्षेमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न, कुठला जागतिक शिक्षक पुरस्कार कोणाला मिळाला, ओके, हे प्रश्न कव्हर होत असतात, त्याच्यामुळे आपल्याला माहिती असायला पाहिजेत. या पुरस्काराची सुरुवात 2014 मध्ये झाली होती, बरोबर आहे का पाहूयात आपण. हा पुरस्कार व्हेरकी फाउंडेशन द्वारे युनेस्कोच्या सहकार्याने दिला जातो, बरोबर आहे का? ओके, पाहूयात. हा पुरस्कार फक्त सरकारी शिक्षकांना दिला जातो असं आहे का? तर असं नाही. ओके, मग हा पुरस्कार सरकारी आणि खाजगी शिक्षकांना सुद्धा दिला जातो. आता मग इथे बघूयात, या पुरस्काराची सुरुवात 2014 मध्ये झाली, राईट आहे. हा पुरस्कार वार्की फाउंडेशनद्वारे युनेस्कोच्या सहकार्याने दिला जातो, हे सुद्धा राईट आहे. म्हणजे याचं उत्तर जे असेल ते काय असेल? फक्त 1 आणि 2 हे याचं उत्तर असेल.
लक्षात येतं, पुरस्कारासंदर्भामध्ये बघतो अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते परीक्षेमध्ये विचारले जात असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे इंटरनॅशनल टीचर्स पुरस्कार जो आहे तो आपल्याला इथे माहिती पाहिजे. आता कोणाला मिळालाय इथं पुढच्या ह्याच्यामध्ये आहे 2026चा, लक्षात घ्या 2026चा हा जो जागतिक शिक्षक पुरस्कार जिंकणाऱ्या भारतीय शिक्षिका कोण आहेत, यांचं पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला इथे नाव सुद्धा येत आहे, त्यांचं नाव आहे रुपल नागी. यांच्या कार्याबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? म्हणजे इथे लक्षात आलं प्रश्नामध्ये 2026चा जो पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर ह्या शिक्षिका आहेत रुपल नागी. मग यांनी कुठलं कार्य केलंय तर लक्षात घ्या, कुठलं कार्य केलं बघूयात. यांना केवळ शहरी भागात शिक्षण केंद्र स्थापन केली असं असेल तर पुरस्कार मिळेल का, तर नाही. ओके, एक लॉजिक आहे, त्यांचे कार्य मुख्यत्वे उच्च शिक्षणापुरते मर्यादित आहे, हे सुद्धा करेक्ट नाहीये. त्यांनी डिजिटल शिक्षण प्लॅटफॉर्मचाच वापर केला, फॉर्मचाच, जिथं चाच चीच असं काहीतरी स्पेसिफिक दिलेलं असतं तिथं आपण नेहमी विचार करायला पाहिजे की हे आन्सर खरंच बरोबर आहे का. ओके, हे प्लॅटफॉर्मचाच असं नाही, त्यांनी डिजिटल प्लॅटफॉर्मचा सुद्धा वापर केला. ओके, हे अशा पद्धतीचं आहे. आणि पारंपरिक शिक्षणाचा सुद्धा वापर केला त्यांनी, भित्तिचित्रे वगैरे काढलेली आहेत, आपण पुढच्या न्यूजमध्येही कव्हर करणारच आहोत. मग यांनी 100हून अधिक वंचित समुदायांमध्ये शैक्षणिक आपण म्हणू शकतो की काम जे आहे इथे केलेले आहे. मग हे याचं राईट आन्सर, याचं आन्सर काय आहे तर बी आहे. कळालं? जागतिक शिक्षक पुरस्कार 2026चा रुपल नागी यांना मिळालेला आहे. त्यांनी काय केलंय, 100हून अधिक वंचित समुदायामध्ये शैक्षणिक काम केलेलं आहे. आणखीन त्यांचं कार्य काय आहे या रुपल नागी यांचं, नुकताच हा पुरस्कार त्यांना जो आहे तो दुबईमध्ये मिळालेला होता. सगळ्या न्यूजपेपरमध्ये जर तुम्ही चुकून न्यूज वाचली असेल, न्यूजपेपर जर चुकून वाचला असेल, मला माहिती आहे तुम्ही वाचताय, चुकून वाचत नाहीत, ओके, वाचताय, याच्यामध्ये ही जी आहे न्यूज कव्हर झालेली आपल्याला दिसलेली असेल. आता भारतीय शिक्षिका रुपल नागी यांना पुरस्कार किती मिळालेला आहे हा सुद्धा इथे महत्वाचा आहे, तर लक्षात घ्या यांना 10 लाख डॉलर, ओके, 1 दशलक्ष डॉलर म्हणजे 10 लाख डॉलर एवढा जागतिक पुरस्कार 2026 जाहीर झालेला आहे. सुरुवात 2014 झाली. हा पुरस्कार तुम्ही बघू शकता, दुबईचे जे किंग आहेत त्यांचे सुपुत्र आहेत हे. इंस्टाग्रामवरती तुम्ही बघितलं असेल, चुकून कधी इंस्टाग्राम पाहत असाल तर याच्यावरती फेमस व्यक्ती आहेत. ओके, यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार इथे दिला गेलेला आपल्याला आढळतो. याची सुरुवात कधी झाली होती तर 2014 झाली होती. एज्युकेशन का नोबल अशा पद्धतीचं, म्हणजे एज्युकेशन मधलं नोबल या पुरस्काराला म्हटलं जात असतं. ओके, म्हणजे थोडक्यात आपण बघू शकतो की वार्की फाउंडेशनद्वारे हा जो पुरस्कार आहे तो दिला जातो आणि याला युनेस्कोचं सहकार्य सुद्धा याला लाभलेलं आहे.
थोडक्यात कळालं आपल्याला, रुपल नागी यांना पुरस्कार दिलेला आहे. युनेस्कोचं सहकार्य आहे. 10 लाख डॉलरचा पुरस्कार आहे. सुरुवात 2014 साली झाली होती. वार्की फाउंडेशनद्वारे हा पुरस्कार दिला जातो. उद्दिष्ट काय आहे? अध्यापन व सामाजिक परिवर्तनात अपवादात्मक योगदान देणाऱ्या शिक्षकांचा सन्मान इथं केला जातो. ओके, अध्यापन व सामाजिक परिवर्तनात अपवादात्मक योगदान देणाऱ्या शिक्षकांचा सन्मान या पुरस्काराच्या माध्यमातून इथं केला जातो. मग यांनी काय कार्य केलेलं आहे, यांचं महत्वाचं, या रुपल नागी यांचं कार्य काय आहे, तर इथे हे पाहूयात आपण. ओके, रुबल नागी असं यांचं नाव आहे. यांचं कार्य काय महत्वाचं आहे, तर 100+ वंचित समुदायामध्ये शैक्षणिक त्यांनी काम केले, हे महत्वाचं कार्य केले. याच्यानंतर 800+ शिक्षण केंद्राची स्थापना केलेली आहे, राईट. त्याच्यानंतर शैक्षणिक भित्तिचित्रे, लक्षात घ्या, इंटरॅक्टिव्ह मुराल्स हे इथे काढलेले आहेत. याच्या अनुषंगाने ह्या इंटरॅक्टिव्ह मुरल्स जे आहेत त्याच्या अनुषंगाने किंवा शैक्षणिक भित्तिचित्रे याच्यामुळे सुद्धा हा पुरस्काराचं त्यांना नामांकन जे आहे ते झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सोडून दिलेल्या शाळांना भिंतींना शिक्षण साधनांमध्ये त्यांनी रूपांतर केलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं कार्य आहे. आपण पाहू शकतो की विद्यार्थ्यांची उत्सुकता, सहभाग आणि साक्षरता वाढवण्यामध्ये त्यांचं एक महत्वाचं योगदान इथे आहे आणि त्याच्यामुळेच त्यांना हा इंटरनॅशनल टीचर अवॉर्ड जो आहे तो इथे मिळालेला आहे. कळालं? रुबल नागी यांच्या संदर्भामध्ये जर कधीही प्रश्न आला तर आपल्याला कळायला पाहिजे. एज्युकेशनचा नोबल ज्याला म्हटलं जातं असा भारतीय शिक्षिका रुबल नागी यांना जो हा पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. आता याच्या पुढची जी news आहे त्याचे काही महत्वाचे क्वेश्चन बघूयात आपण. इथे प्रत्येक जण चुकणार आहे. ओके, मला सांगा, तुम्हाला जर येत असेल तर फ्लेमिंगो याच्या बाबतीमध्ये सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेलेले होते. फ्लेमिंगोच्या बाबतीमध्ये तुम्ही काय सांगू शकाल? फ्लेमिंगोच्या म्हणजे आपण बघतोय की मग मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं की काही पक्षी असतील, एंडेंजर्ड प्राणी असतील, ओके, यांच्या संदर्भामध्ये किंवा एंडेमिक स्पीसीज असेल किंवा स्थलांतरित पक्षी असतील, याच्या संदर्भामध्ये परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. फ्लेमिंगोच्या बाबतीमध्ये सुद्धा परीक्षेमध्ये, पूर्वपरीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला होता. त्या अनुषंगाने ते महत्वाचं आहे. तर ग्रेटर फ्लेमिंगोच्या कुठला आहे हा? ग्रेटर फ्लेमिंगो आहे. याच्या गुलाबी रंगाबाबत, जो गुलाबी रंगाचा दिसतोय, मला वाटतं पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला फ्लेमिंगोचं चित्र सुद्धा असेल. खालील विधाने विचारात घ्यायची आहेत. ओके, याच्यामध्ये तुम्हाला येत आहे का याचा आन्सर? येत असेल तर नक्की मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा नेमकं याचं आन्सर काय आहे. लाईक बऱ्याच जणांनी केलेले नाहीत, लाईक केले नसेल, मी सुद्धा आता केलं, लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा, म्हणजे मला कळेल की कमीत कमी किती जण होते. ओके, ऍक्टिव्ह पार्टिसिपेशन ठेवा, म्हणजे तुमचं सुद्धा इथं तुम्हाला सुद्धा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पक्क्या लक्षात राहतील आणि मला सुद्धा कळेल की किती जण प्रेझेंट आहेत, कोण कोण येत आहे. ओके, डेली बेसिसवरती. तर लक्षात घ्या, ग्रेटर फ्लेमिंगोच्या गुलाबी रंगाबाबत खालील विधाने विचारात घ्यायची आहेत आपल्याला. याच्यामध्ये हा रंग अनुवांशिक असतो का हो? तुम्हाला काय वाटतं, अनुवांशिक असेल का? या फ्लेमिंगोचा रंग, ग्रेटर फ्लेमिंगोचा पिंक कलर असतो आणि हा पिंक कलर अनुवांशिक असतो का? येस निलेश. आहारातील कॅरोनॉइड्समुळे हा रंग निर्माण होतो किंवा शैवाल व लहान क्रेटेशियन्स खाल्ल्यामुळे हा रंग आणखीन गडद होतो. तुम्हाला काय वाटतं निलेशाचं उत्तर काय असेल? तर लक्षात घ्या, आपल्याला वाटतं की हा या पक्षाचा रंग असेल, इथं दिले जेनेटिक असेल, ऑब्व्हियस जेनेटिक आहे, तर हे रॉंग आहे. ओके, हा रंग अनुवंशिक नाही. मग हा रंग या ग्रेटर फ्लेमिंगोचा का तयार होतो? कारण आहारातील कॅरोटोनॉइड्समुळे हा रंग तयार होतो आणि यासोबतच शैवाल व लहान क्रस्टेशियन खाल्ल्यामुळे हा रंग जो आहे तो अधिक डार्क होतो, अधिक डार्क पिंक होतो. ओके, याच्यामुळे जो हा आहे याचा रंग जो आहे तो पिंक असतो. म्हणजे उत्तर काय आहे तर 2 आणि 3 याचं उत्तर आहे. कशाचं? या प्रश्नाचं. पुढचा याच्या संदर्भामध्येच प्रश्न आहे, परिसंस्थात्मक दृष्टीने फ्लेमिंगो पक्षाचे महत्व स्पष्ट करा. ओके, परिसंस्था जी आहे त्याच्या दृष्टीने या फ्लेमिंगोचं महत्व काय आहे? तुम्हाला काय वाटतं काय महत्व असेल? ते जंगल परिसंस्थेचे निर्देशक आहेत, ते पाणथळ परिसंस्थेच्या आरोग्याचे निर्देशक आहेत, ते वाळवंटी परिसंस्थेचे नियंत्रक आहेत आणि ते परागीकरण करणारे पक्षी आहेत. याच्यामध्ये ॲक्युरेट आन्सर काय असेल? तुमचं काय मत आहे? गुड. निलेश गुरव यांनी आन्सर अगदी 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 बरोबर सांगितलेलं आहे. ओके, या सहाव्याचा आन्सर काय आहे? जेव्हा आपण ग्रेटर फ्लेमिंगो बघतो त्याच्या बाबतीमध्ये ते पाणथळ परिसंस्थेच्या आरोग्याचे निर्देशक आहेत. पाणथळ परिसंस्था म्हणजे काय? मागच्या मला वाटतं 1 किंवा 2 दिवसा अगोदर आपण ह्याच आपल्या सेशनमध्ये बघितलं होतं चालू घडामोडीच्या, रामसर साइट्स, पाणथळ प्रदेश. ओके, आता वेगवेगळ्या भारतामध्ये मला एक आन्सर द्या. भारतामध्ये नुकत्याच 2 रामसर साइट्स म्हणजे 1 ते 2 महिन्यापूर्वी news होती, या तिथे निर्देशित केलेल्या आहेत किंवा त्यांना मान्यता मिळालेली आहेत, या कुठल्या राज्यामध्ये आहेत आणि ह्या 2 साइट्सची नावे काय आहेत हे एकदा पहा. नसेल आन्सर तर मी याचं उद्या सांगतोय. म्हणजे रोज असा एक प्रश्न विचारत जाईल की तुम्हाला एक होमवर्क देत जाईल, त्या अनुषंगाने मला वाटतं की तुम्ही सुद्धा सर्च कराल नेमकं रामसार साइट्स काय आहेत, पाणथळ जागा काय असतात आणि त्या इंडियामध्ये कुठल्या कुठल्या किती आतापर्यंत रामसार साइट्सला मान्यता मिळालेली आहे आणि कुठल्या राज्यामध्ये नवीन 2 रामसार साइट्स ज्या आहेत त्या तिथे मान्य झालेले आहेत किंवा त्यांना मान्यता मिळालेली आहे. ओके, लक्षात ठेवा मी काय बोलतोय ते. तर इथे आहे पाणथळ परिसंस्थेचे आरोग्याचे निर्देशक आहेत, हे राईट आहे. म्हणजे परिसंस्थात्मक दृष्टीने आपण बघितलेलं की फ्लेमिंगोचं महत्व जे आहे ते काय आहे. याच्यानंतर आपण बघूयात की ग्रेटर फ्लेमिंगो जो आहे तो जर राज्यसेवेचा अभ्यास करत असेल, UPSCचा करत असेल तर तुम्हाला लक्षात येईल GS3 मध्ये जे एन्व्हायरमेंट आहे, ओके, इथे बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारचं हे जो पिंक पिंक कलर दिसतो ना यांचा, हा जो पिंक कलर आहे हा इथे बघू शकता, हा जो पिंक कलर आहे तो कशामुळे डेव्हलप झालेला आहे, तो अनुवंशिक नाहीये, तो शेवालामुळे तयार झालेला आहे. ओके, बाकी आपण बघितलं कॅरोटिनाइड्समुळे तयार झालेला आहे. ग्रेटर फ्लेमिंगो आता GS3 मध्ये पर्यावरणाच्या बाबतीमध्ये आपण याला लिंक करू शकतो बातमीत का, कारण आंध्र प्रदेशातील कोरिंगा अभयारण्यात प्रथमच याची नोंद झालेली आहे. कोणाची? या ग्रेटर फ्लेमिंगोची. कुठे? आंध्र प्रदेशामधील कोरिंगा अभयारण्यामध्ये. वैज्ञानिक नाव आहे, वैज्ञानिक नाव काय आहे? फिनॉकॉप्टरस रोजेसस. ओके, हे याचं वैज्ञानिक सायंटिफिक नेम आहे. उंची 110 ते 150 सेंटीमीटर असते. स्थलांतर म्हणजे हे कसे आहेत? मायग्रेटरी बर्ड आहेत, एका देशामधून दुसऱ्या देशामध्ये जाणारे हे पक्षी आहेत. ओके, तर मध्य आशिया ते भारत इथपर्यंत यांचं काय होतं, मध्य आशिया म्हणजे मिड एशिया. ओके, हे इथून ते भारतामध्ये मायग्रेट होणारे बर्ड आहेत, इथे त्यांचं स्थलांतर होत असतं. IUCN लिस्टमध्ये हे सुद्धा महत्वाचं आहे, कधी कधी याच्यावरती सुद्धा प्रश्नामध्ये विचारलं जातं. IUCN लिस्टमध्ये लिस्ट कन्सर्न ह्या यादीमध्ये त्यांचा समावेश आहे. गुजरातचा राज्य पक्षी, आता लक्षात घ्या, गुजरातचा राज्य पक्षी कोण आहे? हा ग्रेटर फ्लेमिंगो आहे. मग मला सांगू शकाल महाराष्ट्राचा राज्य पक्षी कुठला आहे? ओके, मला याचं उत्तर द्या, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कुठला आहे? गुजरातचा राज्य पक्षी जो आहे हा ग्रेटर फ्लेमिंगो आहे. ओके, याचे धोके काय आहेत? तर जलप्रदूषण, अधिवास अतिक्रमण हे या फ्लेमिंगोला धोके आहेत. हा, मी याचा आन्सर पुढे तुमच्याकडून आणखी मला अपेक्षित आहे. ओके, जे असतील प्रेझेंट किंवा जे होतील त्यांनी नक्की कमेंट सेक्शन मध्ये लिहायचं आहे हे आन्सर. सिकल सेल रोगाबाबत खालीलपैकी विधाने विचारात घ्या. आता सिकल सेल कशा प्रकारचा डिसीज आहे? ओके, सिकल सेल ॲनिमिया म्हणतोय, कधी ऐकलं असेल हा डिसीज बद्दल? अनुवांशिक होणारा हा महत्वाचा डिसीज आहे, रोग आहे. ओके, म्हणजे हा एक बघूयात की हा एक अनुवांशिक रक्तविकार आहे.
बरोबर, मी म्हटलेलं हे राईट आहे. आता HBB जनुकातील उत्परिवर्तनामुळे हा होतो, बघूयात होतो का, तर राईट, हा सुद्धा बरोबर आहे. ह्या आजारात लाल रक्तपेशी लवचिक आणि गोल राहतात. सिकल सेल आपल्याला लहानपणी शाळेमध्ये सुद्धा होतो, लक्षात घ्या, सिकल सेल ॲनिमिया किंवा सिकल सेल आतापर्यंत तुम्ही जर 5-6 महिने जर अभ्यास करत असाल, सायन्समध्ये थोडंसं वाचलं असेल तर त्याच्यामध्ये नक्कीच सिकल सेल बद्दल तुम्ही वाचलेलं असेल. म्हणजे सिकल सेल मध्ये ज्या आपल्या रक्तपेशी आहेत त्या कोयत्यासारख्या होतात. ओके, जनरली रक्तपेशी कशा असतात, लवचिक आणि गोल असतात. पण जेव्हा आपण म्हणू शकतो की सिकल सेल ॲनिमिया होतो किंवा सिकल सेल होतो तेव्हा त्याचा आकार जो आहे रक्तपेशींचा तो कोयत्याच्या आकारासारखा होतो. म्हणजे इथं हे चुकीचं आहे. योग्य उत्तर काय याचं, फक्त 1 आणि 2. ओके, आपण सिकल सेल बद्दल पाहिलेलं आहे. याच्या पुढे सुद्धा आपण पाहूयात. सिकल सेल रोगाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? हा संसर्गजन्य आजार आहे नाही, तर मी सगळ्यात पहिले सांगितलेलं हा संसर्गजन्य नाही, तर हा कसा आहे, अनुवंशिक आजार आहे. मग इथे कट होतोय. अस्थिमज्जा प्रत्यारोपण, बोन मॅरो ट्रान्सप्लांट हा एकमेव संभाव्य उपचार आहे. तर लक्षात घ्या, सिकल सेल वरती कुठलाही संभाव्य म्हणजे कुठलाही उपचार नाही, फक्त इथे एकच उपचार आहे, या सिकल सेल मध्ये करावं लागतं अस्थिमज्जा प्रत्यारोपण. ओके, हा एकच उपाय याला आहे, म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांट करावं लागतं. जेव्हा बोन मॅरो ट्रान्सप्लांट करतोय तेव्हा हा सिकल सेल जो आहे तो बरा होऊ शकतो. याला अनुवंशिक रोग असं म्हणतात. ओके, हा आजार केवळ युरोपमध्ये आढळतो, नाही नाही, चुकीचं आहे. भारतामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सिकल सेलचे रुग्ण आहेत. यासाठी एकच माफक औषध उपचार उपलब्ध आहे, नाही असं नाहीये. फक्त याच्यामध्ये आपण ॲक्युरेट काय करू शकू, तर इथे करू शकू की अस्थिमज्जा प्रत्यारोपण म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांट हा एकमेव उपाय जो आहे या सिकल सेल आजारामध्ये किंवा रोगामध्ये आहे. तर हा सिकल सेल इकडे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की सिकल सेल मध्ये कशा प्रकारच्या पेशी आहेत. ओके, त्या पेशीचा शेप कसा असतो, तर आपल्याला जनरली बघितलं तर ह्या पद्धतीच्या या नॉर्मल रेड ब्लड सेल्स असतात, नॉर्मल RBC असतात, राऊंड शेपमध्ये फ्लेक्झिबल अशा RBC असतात. जेव्हा सिकल सेल डिसीज होतो तेव्हा ह्या ज्या RBC आहेत ह्या पद्धतीच्या आहेत, तेव्हा ह्या अशा कोयत्याच्या आकारासारख्या ह्या RBC होतात. ओके, म्हणजे सिकल जे म्हणतो सिकल सारखा शेप त्यांचा त्या तयार करतात, त्याच्यामुळे याच्यावरूनच त्यांना नाव काय पडलेलं आहे, सिकल सेल डिसीज असं याला नाव पडलेलं आहे. राईट, आता ह्याच्यामध्ये पाहूयात आपण GS2 मध्ये हेल्थ मध्ये आपण याला इन्क्लूड करू शकतो. <clears throat> बातमीत काय आहे, USFDA कडून डेसीडस्टेटला ऑर्फन ड्रग डेझिग्नेशन म्हणून इथं मान्यता मिळालेली आहे. आणि ह्या अनुषंगाने ही न्यूजपेपर मला वाटतं हिंदूमध्ये मी वाचलेली news आहे, सिकल सेल. ओके, या रोगाबद्दल काय सांगायचं झालं तर अनुवांशिक रक्तविकार आहे. HBB जनुकातील उत्परिवर्तनामुळे हा रोग होतो. लाल पेशी कोयत्याच्या आकाराचे इथे होतात, आपण इथे पाहू शकतो. भारतातील प्रसार जर बघितलं तर ओडिसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, छत्तीसगडमध्ये, झारखंड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या 5 राज्यामध्ये सिकल सेल ॲनिमियाचे जे आहेत ते रुग्ण इथे आढळतात. आणि हा आजार जो आहे तो अनुवंशिक आजार आहे, हे सुद्धा इथे लक्षात ठेवा. उपचार काय आहे? सिम्प्टमॅटिक मॅनेजमेंट हा एक महत्वाचा उपचार आहे. बोन मॅरो ट्रान्सप्लांट हा एकमेव उपचार आहे. Okay, bone marrow transplant. राष्ट्रीय उद्दिष्ट आपल्याला 2047 पर्यंत ह्या सिकल सेल जो रोग आहे याचं उच्चाटन करायचंय, भारतामधून याचं निर्मूलन करायचं आहे. मग 2047 पर्यंत काय करायचं आपल्याला? तर आपल्याला भारताला सुद्धा काय करायचं आहे? डेव्हलप कंट्री बनवायचं. भारत कसं आहे? विकसनशील आहे, त्याला आपल्याला विकसित करायचं आहे. ओके ओके, मी जे प्रश्न एक दोन विचारलेले आहेत त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. नसेल येत तर मला पुढच्या लेक्चरमध्ये नक्की आठवण करून स्वतः तुम्ही सांगा. ओके, किंवा कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, जेणेकरून तुम्ही त्या गोष्टी वाचू शकाल आणि तेवढं वाचून तुम्हाला बऱ्यापैकी ते कायमस्वरूपी लक्षात राहील. हा इथे माझा हेतू आहे तुम्हाला प्रश्न विचारण्याचा. तर आज आपल्या या चालू घडामोडीमध्ये आपण आज इथेच थांबूयात. आज आपण 8 आणि 9 तारखेच्या चालू घडामोडी पाहिलेल्या आहेत. आपण उद्या म्हणजेच 10 तारखेला उद्याच्या आपण चालू घडामोडी, ज्या की thehindu, Indian express आणि loksatta आणि मटामधील काही महत्वाच्या news ज्या पूर्व परीक्षेसाठी मुख्यत्वे महत्वाच्या आहेत, जस या न्यूजचा तुम्हाला उपयोग जो आहे तो मेन्स परीक्षेसाठी सुद्धा होऊ शकतो आणि पूर्व परीक्षेसाठी जास्त प्रमाणात होऊ शकतो, कारण त्या अनुषंगाने इथे news आणण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, जेणेकरून मला वाटतं की करंटमध्ये जवळपास 10 ते 15 प्रश्न मिनिमम जर ॲव्हरेज पकडलं तर प्रत्येक परीक्षेला 15 प्रश्न पूर्व परीक्षेला करंटचे विचारले जातात. ओके, आपलं टार्गेट पाहिजे 13 ते 14 प्लस एवढं आपलं टार्गेट पाहिजे. त्याच्यामुळे करंटचा प्रश्न कोणाचा चुकू नये यासाठी ही आपली ही सिरीज आहे. ओके, निलेश गुरु, आपण सरळ सेवेबद्दल मी संध्याकाळी 10 वाजता लाईव्ह येत असतो, तेव्हा आपण याच्यावरती आपण डिस्कशन करूया की कशा पद्धतीने तुम्ही सरळ सेवेचा अभ्यास करू शकता. आज संध्याकाळी 10 वाजता सरळ सेवा याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. ओके, फक्त उपस्थित राहा. तुमचे काही प्रश्न असेल तर मला तिथे विचारा आणि मी तुम्हाला नेमकं सांगेल की अभ्यास कशा पद्धतीने करायचा, आत्तापासून सुरुवात कशी करायची. ओके, या पद्धतीने मी तुम्हाला सांगेल, एकदम बेसिक टू ऍडव्हान्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण 10 वाजता आपलं फक्त रोज इंटरॅक्टिव्ह सेशन असतं.
आज आपण आपले ह्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला आणखी लाईक केलेले नाहीत बऱ्याच जणांनी, तर लाईक नक्की करा आणि नेहमी इंटरॅक्शन करत चला, म्हणजे मला सुद्धा कळेल की कोण कोण येतंय आणि कोणाचा अभ्यास कसा आहे. म्हणजे तुम्हाला सुद्धा घरी बसल्या बसल्या सुद्धा एक वैयक्तिक मेंटर जे आहे तिथे तुम्हाला सुद्धा मिळेल. आज आपण थांबूयात. परत एकदा सांगेल की सबस्क्राईब केलं नसेल तर WE ACADEMYला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.